लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
प्रवरेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या उपजत कलागुणांना संधी देण्याचं काम नेहमीच होत असतं. विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी प्रदर्शनाचा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आणि विश्वस्त शालिनीताई विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लोणी येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर माध्यमिक विद्यालयात दोन दिवसांचं विज्ञान, गणित आणि कला प्रदर्शनाचं आयोजन केलं गेलं. याचं उद्घाटन शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते झालं. आज सर्व माध्यमांतून विद्यार्थ्यांना माहितीचे स्रोत उपलब्ध झालेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील माहिती संकलित करून विद्यार्थी आपल्या संकल्पनेला दिशा देण्याचा प्रयत्न करतायत आणि यासाठी अशी प्रदर्शनं उपयुक्त ठरतायत, असंही विखे यांनी सांगितलंय.
लोकनेते डॉक्टर पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या नावाने म्हणजे उपाधीने जे काही आपण संस्था, एज्युकेशन संस्था सुरू केलेली आहे, यांच्या अंतर्गत दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण कला, विज्ञान, गणित या विषयाचं प्रदर्शन आपल्या अहिल्याबाई होळकर या शाळेमध्ये भर भरवलेलं आहे. आज महत्त्वाचा दिवस म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापर्व दिनानिमित्ताने हे प्रदर्शन भरलेलं आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ पन्नास साठ शाळांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. हा भाग घेत असताना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि मेंदूला चालना मिळण्यासाठी दरवर्षी हे प्रदर्शन भरवलं जातं. याच्यामध्ये जे काही वर्षभर आपल्या शाळेमध्ये मुलांना शिकवलं जातं, याच्यामध्ये या ग्रामीण भागातल्या मुलांनी ज्या पद्धतीने त्यांचे प्रयोग इथं सादरीकरण केलेलं आहे, त्याच्यामध्ये सोलरचा जास्तीत जास्त फायदा आपल्या शेतकऱ्यांना कसा होईल, कारण दिवसेंदिवस विजेचे प्रॉब्लेम वाढत चाललेले आहेत.
त्या दृष्टीने त्यांनी सोलरचे प्रयोग ठेवलेले आहे. टाकाऊपासून टिकाऊ या गोष्टी त्यांनी तयार केलेल्या आहेत. दररोजची रस्त्यावरची जे काही रहदारी आहे त्याच्यापासून जे प्रदूषण होत आहे ते प्रदूषण होऊ नये या दृष्टीने त्यांनी वेगवेगळे प्रयोग तिथे ठेवलेले आहेत. हे प्रयोग ठेवत असताना जवळजवळ साडेसातशेच्या आसपास वेगवेगळ्या शाळेतल्या मुलांनी तिथं जे प्र प्रयोगाचं साधनी सादरीकरण केलेलं आहे त्याच्यापासून निश्चितच मुलांना चांगल्या पद्धतीचं ज्ञान अवगत झालेलं आहे आणि याचा फायदा सर्वसामान्य शाळेतल्या जे मुलं आहेत ग्रामीण भागातले यांना झालेला आहे. हेतू हाच असतो की या ग्रामीण भागामधले मुलं हुशार फार असतात, फक्त स्वतःचा आत्मविश्वास जो गमावलेला असतो हा आत्मविश्वास या निमित्ताने तयार होत असतो. यावर्षी पद्मश्री विखे पाटील परिवाराने आपल्या संस्थेने जे काही कार्य केलेले आहे त्याच्यामध्ये गणपती उत्सव असेल, त्याच दृष्टीने नवरात्र असेल, जे काही आता सध्या डिसेंबर महिना आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वार्षिक स्नेह स्नेहसंमेलन असतात, याच्यामध्ये एक प्रकारची वेगळी मेजवानी आपल्या ह्या मुलांना देत असतो. आणि ह्या पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवी ज्ञान जास्त महत्त्वाचे असतात आणि हे अनुभव आपल्या ह्या विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. म्हणून हे प्रदर्शन जे आता विद्यार्थ्यांनी इथं घेतलेलं आहे, भरवलेलं आहे, तर निश्चित याच्यामधून चांगलं जनरल नॉलेज आमच्या विद्यार्थ्यांचं वाढलेलं आहे आणि हेच विद्यार्थी पुढच्या दृष्टीने चांगले तयार होऊन जे पद्मश्रींनी स्वप्न बघितलं होतं की शेतकऱ्यांच्या मुलांनी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने हे विद्यार्थी आपल्या संस्थेमधून तयार होऊन निश्चितच आज नाव लौकिक आपल्या ह्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. इथून पुढच्याही काळामध्ये या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज पडेल त्या त्या ठिकाणी विखे पाटील परिवार निश्चितच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, एवढंच या निमित्ताने मी सांगते. धन्यवाद. पालकांना मी एवढंच सांगू शकते की मुलगा हा मातीचा गोळा असतो आणि त्याला आकार देण्याचं काम ही शिक्षक लोकांनी संस्था करत असते. ते विद्यार्थ्यांच्या जे काही मनामध्ये प्रश्न असतात, इच्छा असतात, जे कुतूहल असतं की कशामुळे काय होतं, हे केल्याने काय होतं, तर पालकांनी सुद्धा त्यांची समाधानकारक उत्तरं आपल्या वेळात वेळ काढून आपल्या विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीची टाळाटाळ न करता विद्यार्थ्यांनी मैत्रीच्या नात्याने त्यांनी वागलं पाहिजे आणि घरामध्ये आनंदी वातावरण कसं राहील या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे.
या विज्ञान, गणित आणि कला प्रदर्शनामध्ये इयत्ता पहिली ते बारावीचे विद्यार्थी सहभागी झालेत. तर या प्रदर्शनात आरोग्य, जीवन प्रणाली, पर्यावरण संवर्धन, शेती तंत्रज्ञान, बदलतं हवामान, जमीन आरोग्य, निसर्ग पर्यावरण संवर्धन, माहिती तंत्रज्ञान, अंतराळ विज्ञान, दळणवळण, महाराष्ट्रातील गडकिल्ले, भारतीय संस्कृती याविषयी विविध प्रयोग सादर केले आहेत. तर पोस्टर प्रदर्शनामध्ये संस्थेची प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ अशा चार गटातून तीनशे विविध उपकरणं आणि कलाकृती ठेवल्या गेल्या.
याप्रसंगी जिल्हा शिक्षण अधिकारी अशोक कडूस, राहत्याचे शिक्षण अधिकारी राजेश पावसे, संस्थेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, अतांत्रिकचे संचालक डॉक्टर प्रदीप दिघे, शिक्षण संचालिका लीलावती सरोदे, भाऊसाहेब विखे, मुख्याध्यापक एस एम निर्मळ यांसह विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.